आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील तपोवन येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार सूरज कांतीलाल वर्मा हा येणार आहे. त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल असल्याची गोपनीय माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे एपीआय निखिल बोंडे, ज्ञानेश्वर कहांडळ, देवराव सुरंजे, दादासाहेब वाघ, निलेश काटकर, दिनेश गुडांबे, निखिल वाकचौरे, सचिन बहीकर, अमोल देशमुख, महिला पोलीस शिपाई वैशाली बच्छाव, वैशाली महाले यांनी सदर ठिकाणी सापळा रचून सूरज कांतीलाल वर्मा वय चोवीस यास ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीस तीस हजार तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल, एक मॅगझिन व एक जिवंत काडतूस आढळून आले. आडगाव पोलीस स्टेशनमध्ये सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.